महाविकास आघाडीचा कर दरवाढी विरोधात वाडा नगरपंचायतीवर मोर्चा, दिवाळी नगरपंचायतीत साजरी करू असा इशारा. वाडा नगरपंचायतीनं अलीकडंच निवासी व व्यापारी मालमत्तांवरील सुधारित कर आकारणी संदर्भात नोटिसा बजावल्या असून या करांमध्ये दुप्पट ते तिप्पट वाढ झाल्यानं नागरिक व व्यापाऱ्यांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या वतीनं आज नगरपंचायतीवर भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चादरम्यान वाढीव करामधून सामान्य नागरिकांवर अन्याय होत असल्याचा आरोप करत महाविकास आघाडीच्या नेत्यांनी प्रशासनाला जाब विचारला. तसेच जर ही करवाढ तात्काळ मागे घेतली नाही तर येणारा दिवाळी सण थेट नगरपंचायत कार्यालयात साजरा करू असा इशारा दिला. वाडा ही नुकतीच स्थापन झालेली दुय्यम दर्जाची नगरपंचायत असून येथे मालमत्ता कर, दिवाबत्ती करासोबतच वृक्ष कर, शिक्षण कर, रोजगार हमी कर, अग्निशमक कर, उपयोगकर्ता कर यामध्ये वाढ झाल्याचं निदर्शनास आलं आहे. या वाढीमुळे करदात्यांवर मोठा आर्थिक बोजा पडत असून ग्रामीण भागाच्या पार्श्वभूमीवर ही वाढ अन्यायकारक असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. या आंदोलनात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या ज्योती ठाकरे, सहसंपर्क प्रमुख निलेश गंधे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल पाटील, उपजिल्हाध्यक्ष गोविंद पाटील, माजी नगराध्यक्ष गीतांजली कोळेकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे अमीन शेंदू, गणेश पाटील, दिलीप पाटील, सुशील पातकर, भरत गायकवाड, प्रमोद घोलप आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. मोर्चाची दखल घेत नगरपंचायतीचे मुख्याधिकारी मनोज पष्टे स्वतः मोर्चास्थळी हजर राहिले व करवाढ तात्पुरती स्थगित करण्यात आल्याची माहिती आंदोलकांना दिली. यानंतर मोर्चा शांततेत मागे घेण्यात आला.
खर तर वाडा नगरपंचायत प्रशासनाने संपूर्ण जिल्ह्यातल्या नगरपंचायत प्रशासनामध्ये कुठेही करवाढ झालेली नसताना हा एकाधिकारशाहीने निर्णय कसा घेतला याचा आम्हा सगळ्या वाडा नगरवासियांना प्रश्न आहे. मुळात ज्या वेळेला आपण करवाढ करतो, ही करवाढ तीस टक्केपेक्षा जास्त करू नये हे शासनाचं परिपत्रक आहे. पण आपण ज्या वेळेला पाहतो, ही आमची मावशी म्हणाली, तिने जी करवाढ दाखवली की मागे तिला जे दोनशे रुपये यायचे ते आता जवळजवळ बाराशे रुपये, म्हणजे दोन हजार दोन हजार
तीनशे रुपये भरले मे महिन्यात, आता दोन हजार रुपये.
म्हणजे याचा अर्थ जवळजवळ अठराशे टक्के तुम्ही करवाढ करू इच्छिता. या सगळ्या भगिनींचा प्रश्न आहे. सरकार एका बाजूला यांना लाडक्या बहिणी म्हणतात आणि दुसऱ्या बाजूला लाडक्या बहिणींना दिलेले पैसे काढून देतात. हा जर असा सरकारचा डाव असेल तर सरकारने या लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देण्यापेक्षा जे दोन कोटी रोजगार आमचे केंद्र सरकारने पळवलेत ना, ते दोन कोटी रोजगार आमच्या माय माऊल्यांच्या शिकलेल्या सुशिक्षित आणि त्याचबरोबर जे लोक कुशल कामगार आहेत त्यांना दिले पाहिजेत, हा सवाल आहे. वाडा नगर पंचायतनी जो करवाढ केलेली आहे याच्यामध्ये जे चार पाच महत्वाचे मुद्दे आहेत, त्यातला पहिला आहे शैक्षणिक कर. या वाडा नगर पंचायतला या सगळ्या लोकांचा प्रश्न आहे की वाडा नगर पंचायत प्रशासनाची अशी कोणती अंगणवाडी आहे, वाडा नगर पंचायतची अशी कोणती प्राथमिक शाळा आहे, कोणती माध्यमिक शाळा आहे, किंवा कोणतं कॉलेज आहे की त्या कॉलेजसाठी शैक्षणिक कर या वाडा नगर पंचायतला सर्व सर्वसामान्यांकडून वसूल करायला लागतो, जेव्हा की असं काहीही शैक्षणिक सुविधा वाडा नगरपंचायत देत नाही, मात्र त्याच्या बदल्यात शैक्षणिक कर उकळला जातो. वृक्ष संवर्धन कर म्हणून एक कर लावलेला आहे. वाडा नगरपंचायत हद्दीमधली जेवढी झाडं आहेत तेवढी झाडं या वाडा नगरपंचायत हद्दीतल्या लोकांनी लावलेली, जनसामान्यांनी, नागरिकांनी लावलेली आहेत आणि त्यावर कर मात्र फुकटचा वाडा नगरपंचायत प्रशासन करणार. यामध्ये काही लोकांच्या तक्रारी अशा पण आहेत की जी झाडं खूप जास्त वाढलेली आहेत, कोणत्याही नागरिकाला झाड कापायचा अधिकार नाही. या लोकांनी नगरपंचायत प्रशासनाकडे अर्ज आणून टाकलेत की पावसाळ्यामध्ये वाऱ्या वाऱ्यामुळे आमची जी झाडं खूप वाढलेली आहेत, घरावर पडून नुकसान होऊ शकतं, वाडा नगरपंचायतने दखल घ्यावी आणि त्या झाडांची कटाई व्यवस्थित स्वरूपात करावी. मात्र यांच्याकडे कटाई करायला कर्मचारी सुद्धा नाही. मात्र हे सगळे असताना फक्त कोणत्याही प्रकारची सुविधा वाडा नगरपंचायत प्रशासनाच्या लोकांना द्यायची नाही, त्याच्या उपर करवाढ करायची, ही करवाढ जुलमी करायची, जाचक करायची, त्यामध्ये हे सर्वसामान्य तुरटून गेले आहेत, त्यांचा आवाज उठता कामा नये. अशा प्रकारची धोरणं जर वाडा नगरपंचायत प्रशासनाने केलेली असतील तर त्याला विरोध आहे. लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून किंबहुना ज्या वेळेला लोकप्रतिनिधी अस्तित्वात नाहीत अशा वेळेला जनसामान्यांच्या रेट्याच्या माध्यमातून करवाढ केली जाते. करवाढ ही केली जावी, मात्र त्या करवाढी करण्यासंदर्भात जे काही निकष आहेत ते निकषांची कोणतीही अंमलबजावणी पूर्तता न करता एकाधिकारशाहीने जी करवाढ केलेली आहे या करवाढीला वाडा नगरपंचायत हद्दीत राहणाऱ्या लोकांचा जाहीर तीव्र निषेध आहे आणि तो व्यक्त करण्यासाठी हे जनसामान्य आज मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेले आहेत. एकच इशारा या माध्यमातून, करवाढ रद्द झाली पाहिजे कारण ती जाचक आहे, करवाढ रद्द झाली पाहिजे कारण ती संपूर्ण जिल्ह्यातल्या नगरपंचायतीला लागू केलेली नाही. करवाढ रद्द झाली पाहिजे कारण वाडा हा जिल्हा palghr जिल्ह्यातला पेसा क्षेत्रामध्ये येणारा भाग आहे आणि त्यामुळे या लोकांची ऐपत, या लोकांची आर्थिक क्षमता ही एवढ्या प्रकारचा कर जो तुम्ही अठराशे टक्क्यांनी दोन हजार टक्क्यांनी वाढवलाय भरण्याची नाही. त्यामुळे ही करवाढ करताना सर्वसामान्यांच्या भावनेचा विचार करता ही जाचक करवाढ तात्काळ रद्द केली पाहिजे आणि जर रद्द केली नाही तर ही काळी दिवाळी ही सर्वसामान्य जनता मुख्याधिकारी जे आपलं वाड्याचं मुख्य कार्यालय आहे त्या ठिकाणी येऊन साजरी करतील या प्रकारचा इशारा आम्ही देतो.
महाविकास आघाडीने यापूर्वी एक निवेदन दिलं होतं सव्वीस नऊ पंचवीसला आणि त्यानंतर मी सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी, शिवाय माजी नगरसेवक, माजी नगराध्यक्ष यांची एक तीस तारखेला एक ऑफिसच्या कार्यालयात एक सभा घेतलेली व त्यांना वाढीव कर प्रणाली, वाढीव कर प्रणाली नाही म्हणू शकत, नवीन कर प्रणालीबाबत मी मार्गदर्शन केलं का आपण दोन हजार सतरा साली ग्रामपंचायतमधून नगरपंचायतमध्ये रूपांतरित झालो, परंतु आपली जी टॅक्स आकारणी आहे ती जुन्या ग्रामपंचायतनुसारच चालू होती. पण आता जेव्हा शासनाच्या नवीन नवीन योजना येतात, जशी अमृत टू योजना आहे, तर त्याच्यात आपल्या नगरपंचायतीला जवळजवळ पंचावन्न कोटी मंजूर झालेले आहेत. पण त्याच्यात आमच्याकडनं एक अंडरटेकिंग देऊन घेतलेलं आहे का तुम्ही वाढीव जी नगर नगरपंचायतचे कर आहेत ते वा तुम्ही आकाराल आणि त्यानुसार व वसुली कराल, कारण जी स्कीम ज्या नवीन स्कीम येत आहेत त्यांचं भांड महसुली महसुली खर्च हा नगरपंचायतीनेच बेअर करायचा असतो, तर त्यासाठी नगरपंचायती तेवढ्या सक्षम झालेल्या पाहिजेत. तर त्यानुसार आपण ही नवीन कर प्रणाली लागू केलेली आहे. सदर प्रणाली लागू करताना आपण प्रत्येक घराचं जवळजवळ वर्षभर आपलं हे काम चालू होतं, घर टू घर मोजमाप घेण्यात आलेलं आहे. मोजमापीनंतर त्यांचं व्हॅल्युएशन करण्यात आलेलं आहे आणि त्याच्याबद्दलची नोटीस आपण त्यांना दिलेली आहे आणि त्याला गेल्या महिन्यात ती नोटीस दिली आणि त्याला एक वर्षाची हरकती व सूचना सादर करायची मुदत होती. त्याची मुदत पंधरा तारखेपर्यंत आहे. ज्याच्या घरपट्टीमध्ये काय चुका झाल्या असतील किंवा मोजमाप चुकीचं असेल, कोणाला त्याविषयी काय शंका असेल तर त्याच्याविषयी आपण एक नगरपंचायत कार्यालयात एक समुपदेशन केंद्र पण चालू केलं होतं. लोकांच्या तक्रारी तिथे ऐकून घेतल्या होत्या, त्या त्यांना त्याबद्दलचं व्यवस्थित मार्गदर्शन केलं जात होतं आणि ह्या ह्याच्याने आपण त्या पूर्ण प्रॉपर्टीचं रिव्हॅल्युएशन पण केलेलं आहे. तर आता संबंधित महाविकास आघाडीने हे दरवाढ वाढीव आहे याबाबत निवेदन दिलेलं आहे. तरी आपण जी कर जी नवीन दर आकारणी केलेली आहे ती कमीत कमी दरात केलेली आहे. तरी पण आपण महाविकास आघाडीने जे काही आपल्याला निवेदन दिलं आहे त्याचं शासनाला सादर करू व त्याच्यात शासनाच्या ज्या काही आपल्याला गाईडलाईन्स येतील किंवा त्यांचं जे काही मार्गदर्शन होईल त्यानुसार पुढील कर आकारणीची प्रोसेस पूर्ण करण्यात येईल.